नमस्कार मी जयंत पाटील रुर चेंबर ऑफ कॉमर्स या संघटनेचा जिल्हाध्यक्ष म्हणून काम बघतो आपणास सांगण्याचा आनंद होत आहे की रुर चेंबर ऑफ कॉमर्स या संघटनेचे एक राष्ट्रीय अधिवेशन आपण जळगावमध्ये आयोजित केलेलं आहे हे राष्ट्रीय अधिवेशन तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जैन हिल्स या ठिकाणी आयोजित केलं आहे सकाळी दहा वाजता या अधिवेशनाची सुरुवात होणार आहे दहा ते संध्याकाळी चार या वेळेत या अधिवेशनाचं आपण आयोजन केलेलं आहे या अधिवेशनात नेमकं काय आहे तर रुर चेंबर ऑफ कॉमर्स ही खेड्या खेड्यातील लहान मोठ्या सर्व व्यावसायिकांना एका छताखाली आणून त्या व्यावसायिकांसाठी त्यांचे व्यवसाय वाढण्यासाठी वेगळ्या पद्धतीने काम करत असते या सर्व लोकांच्या एका साखळीत त्यांना बांधून एकमेकांचे व्यवसाय वाढीसाठी त्यांना एक प्लॅटफॉर्म तयार करून देण्याचं काम करत आहे आणि याच अनुषंगाने गेल्या या सात वर्षाच्या कारकिर्दीमध्ये पूर्ण महाराष्ट्रात नाही तर पूर्ण भारतामध्ये हे संघटन वाढत चाललं आहे तर या संघटने वाढलेल्या संघटनेचं एक एकत्रितरित्या राष्ट्रीय लेवलचं अधिवेशन आपल्या जळगाव शहरामध्ये आपण आयोजित केलेलं आहे या अधिवेशनामध्ये पूर्ण राज्यातूनच नाही तर चार ते पाच वेगवेगळ्या राज्यातून मान्यवर येणार आहेत मोठमोठे व्यावसायिक त्या ठिकाणी या अधिवेशनासाठी एका आपल्या एक शताखाली उपस्थित राहणार आहेत त्यामुळे मला विनंती आहे आपल्या जळगावकरांनी जळगावकरांच्या सर्व व्यावसायिकांनी या राज्यभरातून येणाऱ्या व्यावसायिकांच्या या समिटमध्ये यावं व आपल्यासोबत त्यांच्यासोबत आपले सुबत, सुबत विचार एकत्र करावे त्यांच्यासोबत आपली ओळख वाढवावी आणि पूर्ण राज्याच्या या नेटवर्कला आम्ही एका ठिकाणी आणत आहोत याचा परिपूर्ण उपयोग घ्यावा हे अधिवेशन तेवीस नोव्हेंबर रोजी जैन हिल्स येथे सकाळी दहाला ला सुरू होणार आहे सदर अधिवेशनामध्ये महात्मा गांधी स्थापित हरिजन सेवक संघ याचे राष्ट्रीय अध्यक्ष शंकर कुमार सन्याल साहेब उपस्थित राहणार आहेत तसेच अखिल भारतीय क्षत्रिय महासभा नवी दिल्ली याचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री कुंवर हरिश्चंद्र सिंह हे पण उपस्थित राहणार आहेत सोबतच माजी राज्यसभा सदस्य नवी दिल्ली नरेशचंद्र यादव माजी विधानसभा परिषद विधान परिषद सदस्य जनार्दन रेड्डी राम गोपाल राजपूत सर अशोक मेहता कम्युनिटी इंडियन चेंबर ऑफ कॉमर्स याचे अध्यक्ष सोबत so, जैन इरिगेशनचे अध्यक्ष अशोक जैन साहेब खादी ग्रामोद्योग आयोगाचे संचालक योगेश सर या सोबतच आपल्या रुलर चेंबर ऑफ कॉमर्स चे राष्ट्रीय अध्यक्ष अतुल गोयकेकर आणि असे बरेच दिग्गज लोक या अधिवेशनात उपस्थित राहणार आहेत आपणही या अधिवेशनाला यावं आणि आपल्या व्यवसायाला द्विगुणित करण्याचा एक जो आपण एका ठिकाणी केलेला के आयोजन आहे याचा उपयोग घ्यावा धन्यवाद मी जयंत पाटील जळगाव जिल्हाध्यक्ष रुर चेंबर ऑफ कॉमर्स नमस्कार